करू. आज गुरुपौर्णिमेचा महोत्सव, या महोत्सवाप्रित्यर्थ आपण सर्व गुरुभक्त मंडळी श्रद्धायुक्त अंतःकरणाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गुरुदर्शनासाठी एकत्रित आलेला आहात. आपले मानवी जीवन प्रपंचामध्ये राहता राहता अंधकारमय जीवन तुमचं आमचं झालेलं असते. खऱ्या अर्थानं तुम्हा मला आपल्या स्वतःच्या स्वरूपाची
इकडं सर, इकडं सर, इकडं सर, इकडं वय.
ही जाणीव नाही. आपण कोण आहोत आणि कोणाचे आहोत याबद्दल तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये संशयानं घर केलेलं असते. प्रपंच म्हणजे आपण प्रपंचातील संबंध, नाते गोते हे तुमचं आमचं सर्व जीवन आहे असं समजून त्या जीवनामध्ये तुम्ही आम्ही प्रवाह पथिक होऊन वाहत जात असतो. पण तुम्हा मला योग्य दर्शन देण्याकरता तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना या संसारातून उतरून कसं जाता येईल, कोणत्या मार्गाने जाता येईल, तो मार्ग दाखवण्याकरता सद्गुरूची आवश्यकता आहे. तसं तुमचं आमचं गुरुशिवाय जीवनच चालत नाही. जन्मालापासून तर मरेपर्यंत तुम्हाला गुरुची आवश्यकता आहे.
जन्मल्याबरोबर आई गुरु होते, वडील गुरु होतात. वय वाढल्यानंतर आपण शाळेत जातो, शाळेचे गुरु होतात. प्रपंचात पडल्यानंतर प्रपंचातील अनेक प्रसंग तुम्हाला गुरुच्या स्वरूपातून येतात. प्रपंच करत असताना सुद्धा गुरुची आवश्यकता आहे. पण प्रपंचातून उद्धरून जायचं असेल तर त्यासाठी परमगुरुची आवश्यकता. ज्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झाली अशी सद्गुरू तुम्हाला खऱ्या अर्थानं या जीवनात अंधकारमय जीवनातून प्रकाश दाखवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून संत होता गुरुदेव सार गुरुदेव थोर आदि गोचर
परब्रह्म.
गुरुदेव सार आहे तुमच्या आमच्या जीवनामध्ये आणि गुरुदेव हे थोर आहे. आणि म्हणून आईपेक्षा वडिलापेक्षा सुद्धा सद्गुरूला आपल्या जीवनामध्ये अधिक महत्त्व दिलेलं आहे. आई आणि वडील तुम्हाला जन्म देतात, प्रपंचात टाकतात आणि प्रपंचाच्या बंधनामध्ये अडकून ठेवतात. आई वडील प्रपंचातील उपकार करतील, परंतु परमार्थातील उपकार या संसाराच्या बेडीतून कसं सुटून जावं याचं तुम्हाला मार्गदर्शन सद्गुरू करतात. म्हणून सद्गुरू सगळ्यात थोर आहेत, श्रेष्ठ आहेत. अशा सद्गुरूचा सहवास तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये मिळावा, आपलं जीवन पावन व्हावं, आपण साधक रूपातून सद्गुरूला शरण जावं, म्हणजे तुमचा आमचा उद्धार होत असतो. हीच जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजींची परंपरा अशाच प्रकारची दीर्घकाळापासून चालत आलेली आहे. आणि या परंपरेमध्ये अनेक प्रकारचे साधक जिज्ञासू येऊन या ठिकाणी अध्यात्माच्या मार्गातून तृप्त झाले. त्यात अनेक संतांचं नाव घेता येईल, अनेक साधकांचं नाव घेता येईल, पण त्यात सर्वात आम्हाला आपले शिवसंत लक्ष्मण महाराज या भूमीमध्ये सद्गुरूच्या चरणाजवळ किती वेळ राहिले. आज एक दिवस गुरुपूजेचा आहे, आपण गुरुपूजेकरता या ठिकाणी आला आहात. पण आणखी थोडा वेळ झाला की तुम्ही सर्वजण लवकरात लवकर कसं इथून आपल्याला सुट्टी मिळेल, सुटका मिळेल आणि घरी निघून जाता येईल याचा प्रयत्न करू. केवळ गुरुचं दर्शन म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपलं सर्व झालं, असं नाही आहे. गुरुजवळ आहे तर गुरुचं सान्निध्य, गुरुचा सहवास. लक्ष्मण महाराज तुमच्या आमच्यासारखे प्रापंचिक होते, प्रपंचात राहणारे होते, पण त्यांना खऱ्या अर्थानं परमार्थाचं रहस्य कळालं होतं. म्हणून सद्गुरूचा सहवास किती दिवस केला? त्यांना पत्नी होती, त्यांना मुलगी होती, त्यांना आई वडील होते, प्रापंचिक होते. पण या सर्वांना सोडून जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजींच्या या आश्रमामध्ये त्यांनी एक दिवस नाही, एक वर्ष नाही, 20 वर्ष ऐकलं का सर्वांनी? गुरुकृपा होण्याकरिता, गुरुसेवा करण्याकरिता किती दिवस लागतात त्याला काही अंत नाही. लक्ष्मण महाराजांनी एक वर्ष नाही, 20 वर्ष वाट पाहिली. 20 वर्षानंतर ज्यावेळेस त्यांना छंद लागला गुरु सेवेचा, त्यावेळेस जगद्गुरु पलसिद्ध महास्वामीजी आजपासून जवळजवळ लक्ष्मण महाराजांच्या जीवनापासून जवळ 700 750 वर्ष अगोदरचे या ठिकाणी समाधी, संजीवनी समाधी. पण लक्ष्मण महाराजांची भक्ती पाहून त्या जगद्गुरु प्रसिद्ध स्वामी महाराजांनी साक्षात तुमच्या आमच्यासारखं त्यांना दर्शन दिलं आणि सांगितलं की तुला तुझं जीवन पावन पवित्र करून घ्यायचं असेल तर शिवमानेश्वरा शिवमानेश्वरा प्रेमे उच्चारा प्रभू नाम, भगवान शिवाचं स्मरण, भगवान शिवाची भक्ती कर, भगवान शिवाचं भजन कर, भगवान शिवाचं गुणगान कर.
प्रभुनाम.
आणि म्हणून लक्ष्मण महाराजांनी त्यांना मिळालेली जी सद्गुरु कृपा आणि जी दिव्यवाणी, त्या दिव्यवाणीच्या माध्यमातून जवळजवळ 5,500 अभंग लिहून त्यांनी शिवस्तुती, सद्गुरुस्तुती, संतस्तुती हे सर्व लिहून त्यांनी आपलं जीवन पावन आणि पवित्र करून घेतलं. म्हणून गुरुसेवेमध्ये अधिकात अधिक काळ आपण घालवला पाहिजे, म्हणजे सद्गुरूची कृपा तुम्हाला होत असते. त्याकरता आपण सर्वजण त्या ठिकाणी आला. हे पवित्र आश्रम सर्वांचा आहे.
सर्वांचा आहे. एक केवळ संप्रदाय म्हणून नाही, हा संप्रदाय असावा लागतो. म्हणून वीरशैव संप्रदाय, या संप्रदायात गुरुस्थळ, परंतु केवळ संप्रदायाकरता त्याने काम केलेलं नाही, तो इथं काम होतं असं नाही. तर जे काही असते साधक, कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही उपासनेचे असो, त्या सर्वांकरता मार्गदर्शन असणारं हे भक्तिस्थळ आहे, हे गुरुस्थळ आहे. आणि याकरता या गुरुस्थळाची महिमा आपण सर्व भक्त लोक जाणता आहात. आपण सर्व या प्रसिद्ध परंपराचे भक्त आहात. या परंपरेला अधिक अधिक बळकट करण्याकरता सर्वांनी आपल्या जीवनामध्ये होता होईल तेवढा आपण तन मन धनाने त्याग करून याचा महिमा वाढवावा. आणि आमचे सध्या पुढे चालून या परंपरेची धुरा समर्थ म्हणजे सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज चालवत आहेत आणि पुढे चालवतील. याकरता तुम्हा सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे. ते सहकार्य सर्वांनी द्यावं. आणि